नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर सीजनेबल रेसिपी आहे ती म्हणजे मोदक. तर मोदक करायचे आहेत आपल्याला आज, नाही उकडीचे करायचे आहेत ना तळणीचे करायचे आहेत, सगळ्यांना जमतील आणि कधीच न चुकणारे असे मोदक आपल्याला करायचे आहेत. तर हे मोदक करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर मोदक करायचे आहेत म्हटलं सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे नारळ. ओला नारळ आहे तो आहे 2 वाटी, 2 वाटी आहेत. हा जो काचेचा बाउल आहे ते 2 वाट्या आहेत. नारळाचा चव म्हणजे एक नारळ आहे, खसखस आहे 1 चमचाभर भाजून घेतलेली आहे. हे गव्हाचं पीठ आहे 1 वाटी घेतलेलं आहे. गूळ, हा जो गूळ आहे तो 2 वाट्या नारळाचा चव आहे तर 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथं तुम्ही कमी जास्त करू शकता. जायफळ आणि वेलचीची पावडर आहे, त्यात मी साखर घातलेली आहे थोडीशी. तूप आहे, चमचाभर तूप लागणार आहे आपल्याला. चला तर सुरुवात करूया. हे गव्हाचं पीठ आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. त्यात पहिल्यांदा आपण करूया सारण. तर सारण थंड व्हायला थोडा वेळ लागतो ना, तर बघा चमचाभर आपण घालूया तूप. त्याच्यामध्ये हा जो नारळाचा चव आहे तो घालायचा आहे आपल्याला. हा मी मिक्सरमधून काढून घेतला आहे. 1-2 मिनिट फक्त भाजून घेऊया. गॅस मिडियम करायचा आहे आपल्याला, जास्त मोठा नाही. तर बघा नारळाचा चव आहे तो आपण 2 मिनटं भाजून घेतलेला आहे. आणि हा चव भाजून घ्यायचं कारण म्हणजे त्याच्यातला जो ओलावा आहे तो निघून जावा म्हणून हा गुळ आहे तो आपण घालूया त्याच्यामध्ये. गॅस आता बारीक करायचा आहे जरा, हे मिक्स करेपर्यंत. खसखस आहे ती पण घालूया. खसखस ऑप्शनल आहे, असेल तर घालायची, नसेल तर नसली तरी चालतंय. गूळ मेल्ट होईपर्यंत चांगलं ह्याला आपण परतून घ्यायचं आहे. तर बघा गूळ आता चांगला मेल्ट झाला आहे, पण 1-2 मिनटं परत आपण त्याला हे मिश्रण आहे चांगलं कोरडं होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण जायफळ आणि वेलचीची पावडर घालायची. ह्याच्यामध्ये साखर घातलेली आहे मी.
जायफळही तुम्हाला आवडत असेल तर घालायचं आहे, नसलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये थोडंसं एक चिमटभर मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स काही घालायचे असतील तर ते तुम्ही घालू शकता. काजू आहेत, बदाम आहेत, तर तेही घालू शकता. तर मी आहे ते मनुके घालणार आहे थोडेसे. हे बघा, थोडेसे मनुके घातलेले आहेत, किशमिश किंवा मनुके ते घालणार आहे. आणि चिमटभर आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये, ते घालूया. थोडं मीठ घालायचं आहे आपल्याला, किंचितसं घालायचं आहे अगदी, गोडाला एक चव यावी म्हणून. सारण झालेलं आहे आपलं तयार. आता हे थंड करण्यासाठी ठेवूया आणि मोदकासाठी आपण पीठ मळून घेऊया. चला तर मोदकाची जी पारी आहे ती करायची आपल्याला. त्याच्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला हे 1 वाटी पीठ घेतलेलं आहे आपण, मी मगाशी सांगितलं आहे. ह्याच्यामध्ये आपण घालतोय 1 चमचाभर तूप, मीठ घालायचं आहे आपल्याला, मीठ घालतोय. याचा आपल्याला घट्टसर असा पीठ मळून घ्यायचं आहे. इथं रवासुद्धा घातला जातो, 2 चमचे जर बारीक रवा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. तूप चांगलं पिठाला लागलं की आता आपण याचा घट्टसर असा गोळा करायचा आहे. म्हणजे खूपही घट्टसर नाही, अगदी पुरीच्या पिठासारखा, पण चपातीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर करायचं आहे आपल्याला. तर बघा, हे पीठ आपण चांगलं मळून घेतलेलं आहे आणि थोडं घट्टसर ठेवलेलं आहे. हे बघा, हे पीठ एकसारखं करून घेऊया आणि सारण थोडं थंड झालं की मोदक करायला घेऊया. तर बघा, इथं सारण आपलं थंड झालेलं आहे, पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आणि पिठाचे आपण गुलाबजाम आपण करतो ना त्या आकाराचे आपण एवढे असे पेढे करून घेतलेले आहेत, छोटे छोटे करायचे. चला तर आपण पहिल्यांदा ना लाटी करून आपण हे मोदक करूया. नंतर हातावर कसे करायचे ते पण मी सांगते तुम्हाला. जास्त पीठ न घेता ही लाटी आहे ती मध्यम आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायची. पीठ लागलं तर थोडंसं घ्यायचं, खूप जाड नाही आणि पातळही नाही. पुरी करतो ना त्याच्यापेक्षा पातळ लाटायचे. हे बघा, ह्या पद्धतीने.
पुरीपेक्षा आपल्याला थोडी पातळ लाटायची. त्याच्यानंतर आपण ह्याच्या आहेत त्या अशा कळ्या करून घ्यायच्यात बघा, अशा थोड्या जवळजवळ अशा ह्या बोटाने असं धरून ह्या दोन बोटाने आपण त्याला असं कळ्या करून घ्यायच्या. आता याच्यामध्ये आपण सारण भरायचं. जर तुम्हाला मोठे मोदक करायचे असतील थोडासा पिठाचा जो पेढा आहे तो जरा मोठा घ्यायचा. सारण असं दाबून भरायचं आहे आणि ह्या पाऱ्या हे ज्या आहेत कळ्या आहेत ते एका साईडने अशा फिरवून घ्यायच्या आपल्याला, अशा फिरवून घ्यायच्या, एक एक डायरेक्शनमध्ये त्याला फिरवून घ्यायचं आणि नंतरनं त्याला असंच वरती नेत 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 हे बघा वरती न्यायचं आहे असं. हा झाला आपला मोदक तयार. बघा जमला का मला, सगळ्यांनी सांगा. सुंदर झालेला आहे. इथे जास्त पीठ ठेवायचं नाही, नाहीतर ते पिठळ लागतं. हे जास्तीचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं. हा बघा झाला आहे का मोदक तयार, मला नक्की सांगा. चला, तर हे चाळण आहे बघा, एक पातेलं घेतलेलं आहे मी आणि पातेल्यामध्ये 1.5 ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे, ते उकळायला ठेवलेलं आहे. कारण मोदक आहे ते आपण वाफवून करायचे, तळून किंवा ते उकड वगैरे काढलेली आपण नाही, म्हणजे तांदळाचे करतात तसे. चाळणीला तेल लावलेलं आहे किंवा तूप लावा, त्याच्यामध्ये हे मोदक ठेवायचे आणि पाणी चांगलं गरम झाल्यानंतरच पातेल्यातला त्याच्यावरती ही चाळण ठेवायची आपल्याला. तर पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण हे मोदक करून घेऊया. चला पुन्हा एकदा तर पारी करून कसं करायचं ते बघूया आपण हातावरती. हे बघा जसं पुरणाचा उंडा आपण बनवतो तसंच करायचं आहे. अशी वाटी करून घ्यायची आधी, कडेला आहे ते पातळ करायचं, मध्ये आहे ते थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे वाटी. तर बघा असं हे दोन अंगठे आहेत ते मध्ये असे धरून हे चार बोटं बाजूने अशी फिरवत फिरवत अशी वाटी तयार होते. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी हे बघा ह्या पद्धतीनं वाटी करून घ्यायची सगळ्यात पहिल्यांदा.
ह्या पद्धतीनं पुन्हा आपण ह्याच्या कळ्या त्याच पद्धतीनं पाडायच्या. अशा जवळ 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 असं आपण ह्याने अशा कळ्या करून घ्यायच्या. याच्यामध्ये भरायचे सारण. त्याच्यानंतर ह्या कळ्या आहेत ते एका डायरेक्शनमध्ये करून अशा गोल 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 असं फिरवायचं आहे आणि हे पीठ आहे ते वरती असं तोंड त्याचं बंद करत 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 हा मोदक करायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं. तर बघा हा पण झालेला आहे मोदक तयार. चला तुम्हाला लाटून जमत असतील लाटून करा, अशी जमत असतील अशी करा. चला तर सगळे मोदक मी करून घेते, नंतर आपण बघूया. तर बघा इथं पाण्याला उकळी आलेली आहे आणि मोदक पण झालेले आहेत करून आपले. तर हे ठेवायचे. गॅस आहे तो मीडियम टू स्लो करायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे 12 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे. चला तर आता जवळजवळ 15 मिनटं झालेले आहेत आणि मोदक आपले झालेत का बघूया. मस्त वाफ आलेली. हे मोदक हाताला चिकटायचे बंद झाले की समजायचं मोदक आपले झालेले. हे बघा शिजलेले. तर बघा आपले मोदक तयार झालेले आहेत. अगदी गव्हाच्या पिठाचे आपण वाफवून केलेले मोदक आहेत हे. आणि सगळ्यात सोपी पद्धत आहे, म्हणजे उकड चुकायची भीती नाही आणि तळणीचे मोदक तेलात सुटतात करतात म्हणजे ते फसण्याची भीती नाही. तर हे सगळ्यांना जमतील असे मोदक आहेत तयार आणि मस्त झालेले बघा. आणि खूप कमी वेळेत होतात बघा, एक 10 ते 12 मिनटं फक्त त्याला वाफवायला लागतात. मोदक किती छान झालेत बघा, मस्त असे, आणि खायला पण छान लागतात हे मस्त अगदी. आता खूप दिवस नाही टिकत, पण खूप दिवस टिकायला आपण काही जास्त करत नाही, खाऊन टाकतात लगेचच मुलं पण. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट कोणी करत नाही तर कमेंट नक्की करायचं आहे, लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करायचं आहे आणि नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर रेसिपी आवडली असतील तर तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायचं आहे, म्हणजे बेलचं बटन दाबायचं आहे. तर पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा, इंस्टाग्राम पेजवरती आपल्याला फॉलो नक्की करा.